संजय गांधी राष्ट्रीय उद्यानालगत येऊरच्या पर्यावरणीयदृष्ट्या संवेदनशील क्षेत्रात सुरू असलेल्या सर्व अनधिकृत अनिवासी व्यावसायिक बांधकामांचं महिनाभरात सर्वेक्षण करण्याचे निर्देश ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. येऊरमध्ये अनधिकृत व्यावसायिक बांधकामं आहेत, तेथे जेवणावळी, विवाह, पार्टी आदी समारंभ होत असतात. अपरात्रीपर्यंत मोठ्या आवाजात ध्वनिवर्धक, बँड, फटाकेही वाजवले जातात. या सर्व गोष्टी पर्यावरणीयदृष्ट्या संवेदनशील क्षेत्रात प्रतिबंधित असल्यामुळे त्या सर्व गोष्टी तातडीनं थांबवण्याचा निर्णय ठाणे महापालिकेनं घेतला आहे. त्यासाठी सर्वप्रथम तेथील अनधिकृत अनिवासी व्यावसायिक बांधकामांचं सर्वेक्षण महापालिका करणार असल्याचं पालिका आयुक्त राव यांनी स्पष्ट केले. ठाणे महापालिका क्षेत्रातील नाविका क्षेत्र, हरित क्षेत्र येथील अनधिकृत बांधकामांबाबत उच्च न्यायालय यांनी दिलेले निर्देश तसंच राज्य सरकारनं मार्च 2025 मध्ये काढलेलं परिपत्रक यात अनधिकृत बांधकामांबद्दल करावयाच्या कारवाईबाबत मार्गदर्शक तत्व निश्चित केली आहेत. त्यानुसार महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांवर कारवाई यापूर्वीच सुरू झाली आहे. शहर विकास विभागानं येऊर येथे निवासी बांधकामांसाठी परवानगी दिली आहे. या बांधकामांचा वापर व्यावसायिक कारणांसाठी होतो का याचीही पाहणी या सर्वेक्षणात करण्यात येणार आहे. सर्व अनधिकृत व्यावसायिक आस्थापना बंद करण्याच्या नोटिसा पाठवण्याचे निर्देशही आयुक्त राव यांनी महापालिका अधिकाऱ्यांना दिले आहेत. येऊरमध्ये महापालिका, वन विभाग आणि पोलीस यांची संयुक्त कारवाई करण्यात येणार आहे. ठाणे शहर आणि जिल्ह्यातील विद्यार्थी आणि बेरोजगारांची फसवणूक करणाऱ्या ठाणे शहरातील काही तथाकथित शैक्षणिक संस्था आणि प्लेसमेंट एजन्सीची पोलिसांमार्फत चौकशी करावी अशी मागणी भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष आणि माजी ज्येष्ठ नगरसेवक संजय वाघुले आणि नौपाडा मंडल अध्यक्षा वृषाली वाघुले यांनी पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्याकडे केली आहे. या प्रकरणी योग्य कारवाई करण्याचं आश्वासन आयुक्त डुंबरे यांनी दिलं आहे. ठाणे शहरातील राममारुती रोडवरील CADP संस्थेकडून काही विद्यार्थ्यांची फसवणूक झाली असल्याचा प्रकार घडला होता. तर 9 जून रोजी ठाणे रेल्वे स्टेशन जवळच्या नॅशव्हिल एव्हिएशनमध्ये 23 विद्यार्थ्यांची फसवणूक झाली होती. या विद्यार्थ्यांकडून शैक्षणिक शुल्क म्हणून सुमारे 80,000 ते 1 लाख रुपये उकळण्यात आले होते. या प्रकरणी अन्याय झाल्यानंतर आंदोलन करणाऱ्या 23 विद्यार्थ्यांसह पालक आणि भाजप कार्यकर्त्यांविरोधात खोट्या तक्रारीवरून गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर या प्रकरणांची ठाणे पोलिसांनी गंभीर दखल घेण्याची आवश्यकता असल्याचं संजय वाघुले आणि वृषाली वाघुले यांनी या निवेदनात सांगितलं.
संबंधित शैक्षणिक संस्थांना कोणत्या विद्यापीठाची मान्यता आहे, या संस्थांमधील अभ्यासक्रम कोणत्या संस्थेनं वा विद्यापीठानं निश्चित केलाय, राज्य सरकारच्या कोणत्या विभागानं त्यांना कोणत्या नियमानुसार परवानगी दिली आहे, संबंधित शैक्षणिक संस्था अथवा प्लेसमेंट एजन्सीचे संबंधित कंपन्यांबरोबर सामंजस्य करार आहे का, आदींचा उलगडा होण्याची आवश्यकता आहे. तरी या प्रकरणी आपण संबंधित संस्थांची चौकशी करण्याचे आदेश द्यावेत अशी विनंती माजी ज्येष्ठ नगरसेवक संजय वाघुले यांनी 3 शैक्षणिक संस्था आणि 6 संशयास्पद प्लेसमेंट संस्थांची नावं आणि पत्ता पोलिसांकडे सादर केलाय. महाराष्ट्रातील ठाणे शहरातून एक हृदयद्रावक घटना घडल्याचं समोर आलंय. आपल्या मुलाला थोडी जखम जरी झाली तरी त्याच्या वेदना आईला होतात असं म्हटलं जातं. ठाणे शहरातील दिवा परिसरात एका आईनं आपल्या 4.5 वर्षाच्या मुलीला अगदी गंभीर पद्धतीनं मारहाण केल्याची घटना घडली आहे. मुलगी फक्त जेवत नसल्यामुळे आईकडूनच तिला इतक्या वाईट प्रकारे मारहाण करण्यात आली आहे. या आईनं आपल्या निरागस मुलीला फक्त मारलंच नाही तर स्टीलच्या रॉडनं तिच्यावर वारही केले. दिवा शहरातील साबेगाव परिसरात ही हृदय पिळवटून टाकणारी घटना घडल्याचं समोर आले. आईकडून लहान मुलीला मारहाण होत असताना महिलेच्या मोठ्या मुलीनं आपल्या मोबाईलमध्ये त्याचा व्हिडिओ बनवला. आई मुलीला स्टीलच्या रॉडनं मारत असल्याचं व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे. इतकंच नव्हे तर त्यावेळी ती महिला आपल्या मुलीच्या नितंबांवर सुद्धा पाय ठेवताना दिसत आहे. हा व्हिडिओ समोर येताच घटनेचे गांभीर्य आणखीन वाढत असल्याचं समोर आले. दिवा पोलिसांना या प्रकरणाची माहिती मिळताच ते थेट घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर आरोपी महिलेला मुंब्रा पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं. या प्रकरणातील आरोपी महिलेचं नाव यशोदा ब्रह्म्या गोदीमटोले असल्याची माहिती समोर आली आहे. पोलीस स्टेशनमध्ये नेल्यानंतर आरोपीचा जबाब नोंदवण्यात आलाय. तर पीडित मुलीच्या आजीनेच आपल्या सुनेविरुद्ध पोलिसात तक्रार दाखल केली आहे.
काल दिनांक 6/7/2025 रोजी सकाळी 11 वाजता सुमारास दिवा पोलीस चौकीतील पोलीस अंमलदार यांना एका दक्ष नागरिकांना फोन करून कळवलं की BR Nagar, BR Mhatre building, Sabegaon, Diva पूर्व या ठिकाणी एक महिला ही आपल्या 4 वर्षाच्या मुलीला मारहाण करते म्हणून माहिती प्राप्त झाल्यानंतर आमचा स्टाफ तात्काळ घटनास्थळी पोहोचली. त्यांनी तिथं विचारणा केली. शेजारचे लोक त्यांच्याकडे विचारणा केली असता एक महिला नामे यशोदा गुडी मिट्याला, ती तिची लहान मुलगी, मुलीचं नाव तन्वी आहे, वय 4 वर्ष, तिला मोठ्या चमच्याने मारहाण करत असल्याचं तिथं निष्पन्न झालं. त्यानंतर सदरबाबत परिपूर्ण चौकशी केली असता त्यामध्ये सदर मुलगी ही तिच्या पहिल्या पतीपासून झालेला अपत्य होतं आणि आता सध्या तिचा जो दुसरा नवरा आहे संजय देवेंद्र, तो सध्या बेंगलोर येथे नोकरीला आहे.
आणि त्याच्यापासून त्याला अगोदर पूर्वीच्या लग्नापासून झालेले 4 मुलं, 5 मुली आहेत, ते 4 मुलं सोबत राहिले आहेत. त्या मुलांनी देखील मारहाण करत असताना तिला वाचवण्याचा प्रयत्न केला आहे. सदरबाबत तिची जी मुलगी आहे, सावत्र मुलगी, जया नाव आहे, 17 वय आहे, तिने सदरबाबत व्हिडिओ काढून ठेवलेले आणि त्यांनी सदरचा व्हिडिओ तिची त्या बळीत मुलीची आजी जी अँटॉफिल येथे राहिला आहे तिला तो व्हिडिओ पाठवला. त्यानंतर ती आजी जया नाव जया गुडी मेटारा राहायला सायन कोळीवाडा अँटॉफिल, त्यांनी येऊन सदरबाबत पोलीस स्टेशनला काल तक्रार नोंदवली. त्या तक्रारीचा सविस्तर जबाब नोंद करून त्या जबाबावरून मुंब्रा पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक 1160/2025 भारतीय न्याय संहिता कलम 115(2), 118(1) तसेच जे जे ॲक्ट 75 या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास गोपनीय श्री अनिल शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
सर, नेमकं आईने कशामुळे मारलं, काय निष्पन्न, काय सांगितलं का आईने, कशाला मारलं त्या मुलीला?
सदरचा गुन्ह्याचा तपास सुरू आहे आणि त्याच्याकडे अजून चौकशी अद्याप चालू आहे. त्याच्यातून नेमकी मारण्यामागचा उद्देश काय होता हे अजून निष्पन्न झालेलं नाही. निष्पन्न झाल्यानंतर तशी पुढील कार्यवाही करीत आहोत.
ठाणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या वाहतूक प्रकल्पांपैकी एक असलेल्या कासरवडवली उड्डाणपूल प्रकल्पाचा पहिला टप्पा अखेर वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय. आज दुपारी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते या उड्डाणपुलाच्या डाव्या मार्गिकेचं लोकार्पण करण्यात आले. या उड्डाणपुलाच्या माध्यमातून ठाणे, मुंबई, नवी मुंबई, JNPT, Borivali, Vasai Virar आणि गुजरातकडे जाणाऱ्या अवजड वाहनांसाठी सुलभ आणि जलद कनेक्टिव्हिटी उपलब्ध झाली असल्याचं मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. तसंच वाशी ते ठाणे आणि नवी मुंबईच्या कार्यालयात जाणाऱ्या वाहनांसाठीही या भुयारी मार्गामुळे वाहतूक कोंडी कमी होईल. या पुलाच्या डाव्या मार्गिकेकडून 300 मिलीमीटर जाडीचा M40 grade cement कॉन्क्रीटचा थर टाकण्यात आला असून मध्यभागी भुयारी मार्गावर मॅट्रेसचा थर देण्यात आलाय. त्यामुळे पुलाची मजबूती अधिक वाढली आहे. या लोकार्पणाप्रसंगी सरनाईक यांनी लोकप्रतिनिधी म्हणून आपण कासरवडवली, गायमुख आणि घोडबंदर भागात उड्डाणपुलाची मागणी केली होती. तत्कालीन मुख्यमंत्री आणि MMRDAचे अध्यक्ष एकनाथ शिंदे यांनी त्यास त्वरित मंजुरी दिल्याचं सांगितलं. विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असल्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे लोकार्पण समारंभास उपस्थित राहू शकले नाहीत. मात्र त्यांच्या सूचनेनुसार हा लोकार्पण सोहळा पार पडल्याचंही त्यांनी सांगितलं. घोडबंदर मार्गावरील तीव्र वाहतूक भार लक्षात घेता उड्डाणपूल 2 टप्प्यांमध्ये बांधण्यात येत आहे. पहिल्या टप्प्यात डावीकडील मार्गिका पूर्ण झाली असून ती वाहतुकीसाठी खुली करण्यात आली. तर दुसऱ्या टप्प्यात उजव्या मार्गिकेचं स्थापत्य काम पावसाळ्यानंतर सुरू करण्यात येणार असल्याचंही यावेळी जाहीर करण्यात आलं. या प्रकल्पामुळे घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडीत लक्षणीय घट होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे.
नागरी वस्ती फार मोठ्या प्रमाणात आहे आणि ज्यावेळेस हे मेट्रोचं काम चालू होतं त्याच वेळेस मी 5 वर्षापूर्वी आदरणीय तत्कालीन पालकमंत्री आमचे एकनाथ शिंदे साहेबांना विनंती केली होती की तो कुठल्याही परिस्थितीमध्ये वरनं मेट्रो जात असताना खालनं फ्लायओव्हर ब्रिज होणं गरजेचं आहे, कारण वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होईल. आणि त्यावेळेस MMRDAचा प्रमुखाला त्यांनी स्वतः माझ्या माध्यमातून पत्र दिलं होतं आणि हे आमचे सगळे फ्लायओव्हर मंजूर केले होते. आज त्याचा फायदा होतोय. फ्लायओव्हर ही कासारवडवलीच्या एका बाजूची लेन आज आम्ही चालू केलेली आहे. पुढल्या 2 ते 3 महिन्यामध्ये दुसरी लेन आम्ही चालू करू. त्यामुळे घोडबंदर रोडला जी वाहतूक कोंडी होते ते वाहतूक कोंडी कमी होण्यास फार मोठ्या प्रमाणात फरक पडणार आहे. आणि त्याचबरोबर जे सर्व्हिस रोड आम्ही ह्या घोडबंदर रोडला जॉईन करून घेतोय ते सर्व्हिस रोड जॉईन केल्यामुळे वाहतूक कोंडी जवळजवळ 90% ही ह्या घोडबंदर रोडची कमी होणार असल्याने मेट्रोचा मार्ग सुद्धा आता जवळजवळ निश्चित झालेला आहे. मेट्रोही लवकरात लवकर साधारण 6 ते 8 महिन्यामध्ये धावेल अशी आम्ही MMRDAच्या माध्यमातून सगळ्या अधिकाऱ्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. परंतु हा ब्रिज मात्र घोडबंदर वासियांसाठी अतिशय चांगल्या प्रकारचा ब्रिज होईल, जेणेकरून वाहतूक कोंडी टाळता येईल.
दयनीय दिशा झालेली आहे रस्त्याची, सर्व्हिस रोडची गायमुख.
MMRDAच्या अधिकाऱ्यांना त्याचबरोबर महापालिकेच्या अधिकाऱ्यांना आम्ही इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, कारण पूर्वी हा PWDचा रस्ता होता, परंतु आता महापालिकेकडे हस्तांतरित करण्याची प्रक्रिया चालू आहे. दोन खाती जी वेगवेगळी असल्या कारणानं त्यांच्यामध्ये समन्वय नव्हता, परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी आणि मी स्वतः सुद्धा महापालिका आयुक्तांनी इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की कुठल्याही प्रकारे हे खड्डे लवकरात लवकर बुजवा, कारण योग्य वाटत नाही. दर पावसाळा आला की खड्डे होत राहतात आणि आपण बुजवत राहतो, असं होता कामा नये. हा फ्लायओव्हर झाल्यानंतर आणि मेट्रोचं काम पूर्ण झाल्यानंतर उर्वरित जो घोडबंदरचा रस्ता आहे तो काँक्रिटीकरणाचा प्रस्ताव सुद्धा घेण्याचा आम्ही विचाराधीन आमच्या आहे आणि निश्चितपणे तो सुद्धा काँक्रीटचा झाल्यानंतर खड्ड्याचं विघ्न जे दरवर्षी येतं ते येणार नाही.
ठाणे शहरात पाण्याची टंचाई भासू लागल्यानंतर कळव्याचा पाणीसाठा ठाण्याला वळवण्यात आल्यानं कळव्यात मोठ्या प्रमाणात पाणी कपात केली जात आहे. याचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार शहराध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला अध्यक्षा सुजाता घाग, नताशा आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली जोरदार मोर्चा काढण्यात आला. यावेळी आंदोलकांनी प्रभाग समिती कार्यालयासमोर मडके फोडून निषेध व्यक्त केला. ठाणे महापालिका क्षेत्राची लोकसंख्या 27 लाख इतकी आहे. शहरासाठी प्रतिदिन 616 दशलक्ष लिटर इतका पाण्याचा कोठा मंजूर आहे. प्रत्यक्षात शहराला दररोज 585 दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा होतो. यामध्ये महापालिकेच्या स्वतःच्या पाणी पुरवठा योजनेतून 250 दशलक्ष लिटर, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून 135 दशलक्ष लिटर, स्टेम कंपनीकडून 115 दशलक्ष लिटर आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून 85 दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा करण्यात येतो.
ठाणे महापालिका क्षेत्राचं गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात नागरीकरण झाले. वाढत्या नागरीकरणाच्या तुलनेत शहरात पुरेसा पाणी पुरवठा होत असल्याचा दावा प्रशासन करत असलं तरी शहरात पाणी टंचाईची समस्या जाणवते. त्यातच कळव्याला होणारा पाणी पुरवठा आता ठाण्यात वळवण्यात आला असल्यानं कळवा, खारेगाव, विटावा आणि डोंगरीतील परिसरात सर्वसामान्य जनतेला दैनंदिन जीवनासाठी पुरेल एवढा सुद्धा पाणी ठाणे महानगरपालिकेतर्फे देण्यात येत नाही. तसंच जे पाणी सोडण्यात येत आहे ते गढूळ स्वरूपाचं आहे. पाण्याचा प्रश्न हा सर्वसामान्य जनतेला जीवनमरणाचा प्रश्न झालाय. त्यामुळे प्रशासनाला जागं करण्यासाठी हे आंदोलन करण्यात येत असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं सांगण्यात आलं. या आंदोलकांनी रिकामी हंडे घेऊन पालिकेविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तसंच प्रभाग समितीसमोर मडके फोडून निषेधही केला. यावेळी नताशा आव्हाड यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. एकीकडे ठाण्यात उड्डाणपुलांना रंगरूपटी करण्यात येत आहे, मात्र पाण्यासारखी मूलभूत गरज तर ठाणे महापालिकेला भागवता येत नसेल तर कसं होणार? ठाण्यात जास्तीत जास्त पाणी दिलं जात असेल आणि कळव्याला पाणी दिलं जात नसेल तर फक्त ठाण्यातच माणसं राहतात का, असा सवालही नताशा आव्हाड यांनी उपस्थित केलाय.
सत्ताधारी मशगूल आहे, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस जे आहे कळव्यातील लोकांच्या महत्त्वाच्या पाण्याच्या प्रश्नावरती आज रस्त्यावर उतरले, काय सांगाल?
आज या ठिकाणी कोल्हापुरीच्या जनतेपेक्षा आमच्या कळव्यामध्ये पाण्याची जी टंचाई आहे त्यावर मग आम्ही फोकस करतो आहे. आज गेले कित्येक वर्ष आव्हाड साहेब सांगत होते की आम्हाला डॅम द्या, धरण द्या, पण गेले कित्येक वर्ष ओरड करून सुद्धा एक महापालिकेने किंवा सत्ताधाऱ्यांनी याचा कधी विचार केला नाही. आज तो विचार करायला हवा. वाटल्यास काहीतरी स्कीम करून धरण कसं बांधता येईल, जसं आम्हाला मेट्रोचे पैसे लावतात नवीन बांधकामाला, तसे तुम्ही धरणाचे पैसे लावा आणि पैसे वसूल करा आणि एक धरण तयार करा. लोकही एक शेअर्स म्हणून काढून देऊ शकतात. पण पाण्याचा मूळ प्रॉब्लेम आहे तो आमचा हे जून मेमध्ये पाणी असताना जूनमध्ये पाणी का गायब झालं? कारण मे महिन्यात फुल पाणी होतं, कारण जूनमध्ये जो आमचा पाणी आहे तो ठाण्याकडे वळवला गेलेला आहे. आमचा स्टेमचा जो पाणी आहे तो ठाण्याला पुरवठा आणि जो MIDCची एकच टाकी आहे त्या एका टाकीचा पाणी पुरवठा आमच्या कळव्या गावात किती होणार आहे, याचा विचार करून आयुक्तांनी करायला हवा आणि पाण्याचं नियोजन करायला पाहिजे. पाण्याचे नियोजन केले तर नक्कीच कळव्याला पाणी मिळेल असं माझी आशा आहे.